एम एस सी इन डाटा सायन्स या विषयात विज्ञान व तंत्रज्ञान विद्याशाखेतून विद्यापीठात प्रथम क्रमांक संपादन केल्याबद्दल मान्य कुलपती यांच्या शुभ हस्ते त्याला सन्मानित करण्यात येत आहे यानंतर पवार प्राजक्ता नामदेव एम कॉम इन ॲडव्हान्स अकाउंटन्सी या विषयात वाणिज्य व्यवस्थापन विद्याशाखेतून विद्यापीठात प्रथम क्रमांक प्राजक्ता नामदेव पवार फर्स्ट रँक इन द युनिव्हर्सिटी फ्रॉम द फॅकल्टी ऑफ कॉमर्स अँड मॅनेजमेंट इन द सब्जेक्ट ऑफ एम कॉम इन डान्स अकाउंटन्सी एम कॉम इन ॲडव्हान्स अकाउंटन्सी या विषयात वाणिज्य व व्यवस्थापन विद्याशाखेतून विद्यापीठात प्रथम क्रमांक संपादन केल्याबद्दल पवार प्राजक्ता नामदेव या विद्यार्थिनीला सन्मानित करण्यात येत आहे यानंतर सरकार प्रतीक अशोक एम इन सायकोलॉजी या विषयात मानव्य विद्याशाखेतून विद्यापीठात प्रथम क्रमांक प्रतीक अशोक सरकाळे फर्स्ट रँक इन द युनिव्हर्सिटी ह्युमॅनिटीज इन द सब्जेक्ट ऑफ सायकोलॉजी सरकाळे प्रतीक अशोक या विद्यार्थ्याला माननीय कुलपती यांच्या शुभ हस्ते पदव्युत्तर पदवी प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात येत आहे थँक्यू सर आता सन्मान्य राज्यपाल महोदय व व्यासपीठावरील इतर मान्यवरांच्या समवेत विविध विषयांच्या पदव्युत्तर पदवी व पदव्युत्तर पदविका परीक्षेत प्रथम क्रमांक प्राप्त केलेल्या स्नातकांचे चार ग्रुपमध्ये फोटो घेण्यात येतील द फोटोग्राफ्स ऑफ द पोस्ट ग्रॅज्युएट कॅन्डिडेट्स विल बी टेकन विथ ऑनरेबल वाईस चान्सलर सर अँड अदर डिग्नेटरीज ऑन फोर ग्रुप्स सुर्वे आशुतोष संजय एम इन डाटा सायन्स मंतेर रायमन जॉनसन एम एस इन ऑर्गॅनिक केमिस्ट्री बनकर शुभम दत्तात्रेय एम एस सी इन इलेक्ट्रॉनिक्स भारती रोहित शुक्राचार्य एम इन फॉरेन्सिक सायन्स महाडिक अमेय विकास एम इन अप्लाय मायक्रोबायोलॉजी बागवान अलीशा महम्मद एम इन स्टॅटिस्टिक्स माने अमिषा अनिल एम इन मॅथेमॅटिक्स बेहरा प्रतीक्षा एम इन बॉटनी नलावडे नीतीन सुरेश एमएसीन फिशरीज यू नाव द सेकंड ग्रुप शेख आसिफ हमीद आरिकले आकांक्षा विजयकुमार यादव श्वेता अनिल अजित, बाबर हर्षा महेश पेटे मृण्मयी श्रीकृष्ण यादव हर्षदा राजाराम फाळके प्राजक्ता तेजपाल माने विन किसन पवार प्राजक्ता नामदेव मालवडकर मिताली प्रशांत शिंदे गायत्री सुरेश किर्दत साक्षी शशिकांत थर्ड ग्रुप पवार प्राजक्ता नामदेव एम इन ॲडव्हान्स्ड अकाउंटन्सी मालवडकर मिताली प्रशांत एम इन बँक मॅनेजमेंट शिंदे गायत्री सुरेश एम इन इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी किर्दत साक्षी शशिकांत एम इन बिजनेस ॲडमिनिस्ट्रेशन फोर्थ ग्रुप सरका प्रतीक अशोक फर्स्ट रैंक इन एम ए साइकोलॉजी बुदावले संदीप दिनकर फर्स्ट रैंक इन एम ए सोशोलॉजी जाधव ऐश्वर्या कुमार फर्स्ट रैंक इन हिंदी जाधव कुणाल जगन्नाथ फर्स्ट रैंक इन एम ए हिस्ट्री गुजर वैष्णवी दत्तात्रेय फर्स्ट रैंक इन एम ए पॉलिटिकल साइंस नाचन सोनाली मोहन फर्स्ट रैंक इन एम ए जोग्राफी भोसले निलांगी नामदेव फर्स्ट रँक इन मराठी जावळे रोहिणी रत्नकांत फर्स्ट रँक इन इकॉनॉमिक्स शेख हिना नजीर, फर्स्ट रँक इन एम ए इंग्लिश आणि कोचळे समाधान शामराव फर्स्ट रँक इन संस्कृत